दरीबडची तालुका जत, जिल्हा सांगली येथील श्री भैरवनाथ high school and junior college येथे पाचवी ते नववी प्रवेश दिनांक 30/4/2025 रोजी प्रवेश. दरीबडची, तालुका जत, जिल्हा सांगली येथील श्री भैरवनाथ high school and junior college arts and science, दरीबडची, तालुका जत ही शाळा एक अतिशय चांगल्या पद्धतीची शाळा असून या शाळेमध्ये पाचवी ते नववीचा प्रवेश दिनांक 30/4/2025 रोजी प्रवेश देणार आहे. शाळेचे अनेक वैशिष्ट्य आहेत. या शाळेमध्ये अनुभवी व तंत्रस्नेही शिक्षक वृंद आहे. डिजिटल वर्ग अध्यापन या ठिकाणी घेतले जाते. विविध शासकीय योजनांची माहिती दिली जाते. मुलींच्या शिक्षणासाठी विशेष सवलती आहेत. शिष्यवृत्ती परीक्षेची तयारी जोरदारपणे या ठिकाणी घेतली जाते. मंथन परीक्षा, NEMS, MTS परीक्षेची जोरदार तयारी घेतली जाते. मोफत आरोग्य तपासणी शिबिर या शाळेमध्ये घेतले जाते. सुसज्ज असे ग्रंथालय व प्रयोगशाळा या शाळेमध्ये आहे. विविध क्रीडा स्पर्धांचे आयोजन या शाळेमध्ये करण्यात येते. विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन या ठिकाणी करण्यात येते. मुलांची गुणवत्ता पाहून प्रवेश नाही, तर मुलामध्ये गुणवत्ता कौशल्य निर्माण करून या ठिकाणी प्रवेश दिला जातो. गेल्या अनेक वर्षाची चांगली परंपरा या दरीबडची येथील या हायस्कूलची आहे. अनेक विद्यार्थी चांगल्या पोस्टवरती या शाळेतून तयार झालेले विद्यार्थी आहेत. त्यामुळे या शाळेतच प्रवेश घ्यावे अशी विनंती या शाळेचे चेअरमन, मुख्याध्यापक यांनी केली आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.